आपण पाहताय news18 lokmat आणि मुंबईच्या अत्यंत मध्यवर्ती अशा भागामध्ये वन Avighna Tower या 61 मजली इमारतीला भीषण आग लागली आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. करी रोड स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर ही इमारत आहे. 61 मजल्यांची इमारत आहे, ट्विन इमारत आहे, म्हणजे बाजूबाजूला दोन टॉवर आहेत 61 मजल्याचे आणि या इमारतीच्या 19व्या मजल्यावर पहिल्यांदा ही भीषण आग लागली. ही आगीची दृश्य पाहिल्यानंतर तुम्हाला कल्पना येऊ शकते की किती भीषण आग ही असेल आणि आग लागल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये ही आग 19व्या मजल्यावरून 25व्या मजल्यापर्यंत पोहोचल्याचं समजतं. सध्या अग्निशमन दलाच्या 10पेक्षा जास्त गाड्या घटनास्थळी पोहोचलेत आणि ही आग विझवण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुंबईच्या लोअर परळ भागात 247 मीटर उंच अशी ही बिल्डिंग आहे. 61 मजल्याचे एकमेकांना जोडलेले दोन टॉवर आहेत आणि ही आग लागल्यानंतर 19व्या मजल्यावर वरून एका व्यक्तीने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खालती उडी मारण्याचा प्रयत्न केला. ही व्यक्ती जखमी झाली असून या व्यक्तीला सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, प्रचंड मोठी आग.
मिलिंद सर, मी आता याच अविघ्ना पार्कच्या अगदी खालच्या बाजूला.